आज आपण इथे अंडा भुर्जी मसाला बनवणार आहोत. तीच तीच भुर्जी, आमलेट आणि अंडा करी, अंडा मसाला खाऊन कंटाळा आलाय, त्यामुळे आज थोड्या हटकेप्रमाणे अंडा भुर्जी मसाला बनवू. खायला खूप छान लागतो, पटकन बनवून तयार होतो, कारण त्याच त्याच भाज्या खायच्या म्हणलं ना आपल्याला कंटाळा येतो. अशा वेळेस तुम्ही ना ही अंडा मसाला भुर्जी बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. बनवायला सुद्धा सोपी आहे आणि झटपट पटकन बनवून तयारसुद्धा होती. त्यासाठी काय काय लागतं ते सुद्धा पाहून घेऊया. आता इथे मी 4 अंड्याची क्वांटिटी घेतली आहे, त्यानुसार मसाला बनवणार आहे. तुम्ही अंड्याची क्वांटिटी वाढवली की मसाल्याची क्वांटिटीसुद्धा वाढवा. एक मोठा कांदा बारीक चिरून, एक टोमॅटो बारीक कट करून घेतले, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 ते 1.5 इंच अद्रक आणि एक मूठभर एवढी कोथिंबीर घेतली. आता ही मसाला आपण बनवून घेणार आहोत आणि अंडे इथं आपल्याला प्लेन अशी भुर्जी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी गॅस चालू करायचा, गॅसवर पॅन ठेवायचा. आता तुमच्याकडे अवेलेबल असेल ती कोणताही पॅन घेतला तर चालेल, कारण आपण इथे प्लेन भुर्जी बनवणार आहोत. त्यासाठी इथे पॅन छान गरम झाला की त्याच्यावर तेल टाकायचं. आता तुम्ही तेलाऐवजी बटरचा वापर केला तरी चालेल, कारण बटरमध्ये जेव्हा अंडा भुर्जी बनते ना तेव्हा खायला खूप सुंदर लागते, त्यामुळे तुमच्या अंडा भुर्जी मसाल्याला चवसुद्धा छान येईल. आता गरम तेल झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत. हळदीमुळे ना आपल्या भुर्जीला चांगला असा पिवळसर कलर येतो, त्यामुळे दिसायला सुद्धा ती सुंदर दिसते. आता आपल्याला इथे अंडी फोडून घालायचे आहेत. आता इथे मी डायरेक्ट पॅनवरतीच अंडा फोडून याच्यामध्ये टाकत आहे. आता इथे तुम्ही एखाद्या वाटीत किंवा एखाद्या डिशमध्ये काढले तर चालेल, पण भांडी जास्त पडू नयेत असं वाटत असेल तर तुम्ही ही प्रोसेस करू शकता, अगदी जसे मी केले तसे. आता अंडे फोडून टाकल्यानंतर चवीनुसार 1 ते 1.5 चमचा मीठ घालायचा आहे. छान असा अंडा व्यवस्थित सगळीकडे एकसारखा हलवत चमच्याने व्यवस्थित ह्याला कोट करून घ्यायचा आहे, ज्यामुळे काय होईल ना आपला जो अंडा भुर्जी आहे ना ती पटकन लवकर ती अशी बनायला सुरू होईल. आणि आता कसं होतं ना, जेव्हा अंडा भुर्जी बनायला सुरू होती ना तेव्हा ती अंडा असा फुलला जातो, त्यामुळे भुर्जीचा आकार देखील जास्त होतो. आता प्लेन भुर्जी इथं बऱ्यापैकी बनवून तयार झालेली आहे. हळदीमुळं एकदम कलरसुद्धा पिवळसर आलेला आहे. आता भुर्जी बनवताना काय करायचं, आपल्याला जास्त मॅश करायची नाही आहे, त्याचा असं तुकडे जे आहेत ना ते असे मोठे मोठेच राहिले पाहिजेत, अगदी मी जसे दाखवले तसे. आता भुर्जी बनवून तयार आहे, पॅन साईडला ठेवूया, मसाला बनवूया. मसाला बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपण घेतलेले एक टोमॅटो होता तो याच्यामध्ये घालायचा. बरोबरच आपल्याला इथे 10-12 लसणाच्या पाकळ्या जो घेतल्या होत्या त्यासुद्धा याच्यामध्ये घालायच्या आहेत. अद्रक घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरचं झाकण बंद करायचं आहे आपल्याला आणि छान अशी बारीक याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. पेस्ट बनवून झाली की एक कढई घ्यायची, कढईमध्ये इथे 1.5 ते 2 चमचे एवढे तेल घालायचे. तेल व्यवस्थित गरम झाले की कांदा घालून घ्यायचा. कांदा आपल्याला छान हलका ब्राऊन होईपर्यंत मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. लक्षात राहू द्या, इथं कच्चा कांदा राहायला नको, नाहीतर त्याचा कच्चा जो फ्लेवर असतो ना ते आपल्या इथे अंडा भुर्जी मसाल्यामध्ये येईल, त्यामुळे आपल्याला ते खायला व्यवस्थित लागणार नाही. आता हलक्या हाताने हलवत हलवत अगदी मीडियम गॅसवरती ह्याचा कलर बदलेपर्यंत छान असा कांद्याला परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित आता इथे परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये जो मिक्सरला फिरून घेतलेला मसाला होता ना तो याच्यामध्ये घालून घ्यायचा. तो सुद्धा मसाला छान आपल्याला याच्यामध्ये कांद्यामध्ये परतायचा आहे, म्हणजे कांदा आणि हा मसाला आहे ना ते पूर्णतः एकजीव झाला पाहिजे. आता इथे बऱ्यापैकी मसाला छान एकजीव झालेला आहे. याच्यामध्ये आता आपण पावडर मसाले वापरू. सुरुवातीला अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा इथे धनिया पावडर वापरले आहे. बेडगी लाल मिरची पावडर 2 चमचे घालायचे आहे. सोलापुरी काळा मसाला इथे 1.5 ते 2 चमचे एवढा घालून घ्यायचा आहे. आता तिखटपणा तुमच्या कमीनुसार करू शकता, कमी जास्त. छान मसाला व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी ओतून घेऊया. आता इथे थंड पाणी किंवा गरम पाणी ओतलं तर चालेल. अगदी मसाला शिजवण्यासाठी अगदी इथे अर्धी वाटी एवढंच तुम्ही पाणी घाला, जास्त पाणी घालायचं नाहीये, कारण आपल्याला फक्त इथे मसाला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे झाकण ठेवायचे. अगदी 3 ते 4 मिनटं मंद आचेवर ह्या मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं. 3 ते 4 मिनिटांनंतर याचा आपण झाकण काढणार आहोत. मसाला छान असा तेल सुटेपर्यंत शिजलेला आहे. छान एकदा आपण याला हलवून घेऊया. परफेक्ट असा मसाला इथे बनवून तयार झालेला आहे. अगदी थोडंसं गरम पाणी घातलं, मसाला व्यवस्थित उकळून दिला. त्याच्यामध्ये आता भुर्जी घालायची आहे. आता भुर्जी घातल्यावर सुद्धा आपल्याला चमच्याने हलवून छान अशी या मसाल्यामध्ये भुर्जी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. जर तुम्ही या प्रकारे अंडा भुर्जी मसाला बनवला ना तर राईस असो किंवा चपाती असो किंवा भाकरी असो, खायला खूप छान लागतो. तीच तीच भुर्जी खाऊन कंटाळा येतो, तेच आमलेट नको वाटतं, तीच अंडा करी नको वाटते. अशा वेळेस थोड्या हटक्याप्रमाणे जर तुम्ही ही भुर्जी बनवली ना तुम्हाला नक्की आवडेल. आता चवीपुरते मीठ घालायची लक्षात राहू द्या. आपण मसाला वाढवला आहे म्हणून मिठाचा वापर करतोय, नाहीतर आपण भुर्जीमध्ये सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे अधिक प्रमाण होऊ नये, त्यामुळे लक्षात राहू द्या. वरून इथे गरम मसाला किंवा चिकन मसाला असतो तो 1 चमचा घालून घ्यायचा. झाकण ठेवून अगदी 2 मिनिटं छान असं भुर्जीला शिजू द्यायचं. बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर ह्याच्यावरनं घालायची, त्यामुळे ना ह्या भुर्जीला 4 चांद लागले असं दिसत आहे. अगदी परफेक्ट अशी भुर्जी बनवून तयार झालेली आहे, म्हणजे अंडा भुर्जी मसाला बनवून तयार झालेला आहे. चला तर ही मसाला सर्व कसा करायचा ते पाहूया. त्यासाठी एका डिशमध्ये तुम्ही अशा पद्धतीने हा मसाला सर्व करा, तुम्हाला खायला पाहायला खूप छान वाटेल. आता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुम्ही कधी बनवचाल हे सुद्धा मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा आणि बनवल्यानंतर त्याची टेस्ट कशी आहे ते सुद्धा मला तुम्ही कमेंट्सद्वारे नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन असेच व्हिडिओ पाहायला देखील माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.